व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व पदाधिकारी यांना माझा नमस्कार. I T genius computer education आणि क्रांतीज्योत सामाजिक संघटना यांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला जो पुरस्कार दिलेला आहे त्याच्यासाठी मी त्यांची सदैव ऋणी आहे आणि त्यांची आभारी सुद्धा आहे. अ, माझा हा पुरस्कार मी माझ्या ग्रामीण रुग्णालयातील अ, सर्व माझ्या सिस्टर्स, डॉक्टर्स आणि जे काही माझे अ, ज- अ, मामा मावशी जे सगळे कर्मचारी आहेत त्यांना मी समर्पित करते की जे सतत रुग्णांच्या सेवेसाठी झटत आहेत. अ, आज व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना मी आश्वासित करते की यापुढेही माझे रुग्णसेवेचे काम असेच उत्तम रीतीने करत राहीन. अ, स्पर्धा परीक्षांचे महत्त्व अ, सर्व शिक्षकांनी तुम्हाला उत्तमरित्या समजावलेले आहेच आत्ताही. अ, अ, तरी या प- अ, जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, ज्यांना प्रावीण्य मिळालेलं आहे, त्या सर्वांचेच मी अ, अभिनंदन करते. आणि अ, सतत तुम्हाला एकच सांगण्याचं आहे की अ, सतत या स्पर्धा परीक्षा तुम्ही देत राहा, यातून आपली मानसिक बौद्धिक सर्वच अ, जडणघडण होत राहते. वेळेचं महत्त्व शिका, अ, अ, जे काही टाइम मॅनेजमेंट म्हणतो आपण ते करून आपला अभ्यास करा आणि पुढे पुढे जाऊन अजून परीक्षा देऊन यशस्वी व्हा. इथे ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळालेली आहे, मिळणार आहे, अ, त्यांच्यासाठी ही एक शेवटची संधी नाही किंवा ज्यांना मिळाले नाही त्यांच्यासाठी ही शेवटची संधी नाही. अजून तुम्हाला खूप पुढे जायचं आहे, खूप काही अचीव्ह करायचं आहे. तर हे सर्व करण्यासाठी या स्पर्धांना सामोरं जाणं खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही समोरे जात राहा, देत राहा स्पर्धा परीक्षा, त्यातूनच तुमचं पुढचं भविष्य उत्तम होणार आहे. Thank you.
Thank you madam.